झाले का धार काढून?
धार काढून झाली की.
ही पिल्लं तर मागच आहेत सगळी.
त्यांना भाकरी टाकायची या. हो, आता काय पार माडी येऊन बसतात का काय काय कळा नाही मला तर.
दूध प्यायचं म्हणते.
ओके, दूध प्यायचं म्हणत्यात.
दूध प्यायचं.
काय करायची भाजी?
भाजी करायची बटाट्याची. हो, सगळं काढून ठेवलंय, पण म्हणलं आधी धार काढून येऊ.
मग काय?
धार काढून आलं ना म्हणजे मग इथं बसलं की आपलं सुरू इथलं काम. मग गाय पण ओरडत नाही, नाही तर गाय ओरडायला चालू केलं तर मग गाय पण हे होत नाही.
ओके.
मग आपलं आधी धार काढली म्हणजे घरी काय नाही.
आणि चकुल्या करायच्या, चकुल्या.
आजीने काहीतरी त्यावर घातलंय शिजायला.
चकुल्या करायच्यात मला. सर्दी झाली लई.
काय चपात्या करायच्यात का पण?
चपात्या करायच्या, चकुल्या करायच्या, बटाट करायचं, सगळंच उली उली करायचं आहे.
बरं झालं. ती बटाट जरा तिखट कर.
तिखट
तरीच.
तरी.
असं तसं आज भुक लागलेली जास्त होय.
हो, अण्णा म्हणतोय तरी करा तरी.
त्याला भूक लागली ना अशी न तशी पण, अशी पण आणि तशी पण भूक लागली, त्याच्यामुळं कसं करा होय अण्णा.
हा काय तर.
हो का, आता लगेच बटाटा शिजाय घालती आणि मग चपात्या लाटायच्या, बटाटा शिजते. आले होत.
थंडी वाजायला लागली वगैरे असणार मला. अयो, लई थंडी वाजायला लागली.
मग अशी हात आता काय करते, हात धुती.
हात धुते की कणिक मळलेली.
हम्म.
चाललंय एक एक हळूहळू उशीर होतो संध्याकाळचं.
मला पळपोट बिंद देते का?
थांबा आता मला एवढं दुधू घालून द्या.
ज्ञानूला हाक मार र.
ती आहे.
ए ज्ञानू,
तिला बोलू
बर.
थोडी पण हात.
पटापटा त्याचं.
काय झालं?
हा काय नाही, आता भाजी घालते शिजाय बटाट्याची छानपैकी. बटाट आमच्या अण्णाला आवडतं होय अण्णा.
हम्म.
आमच्या अण्णाचं नसतं बाया काय खातो ते आपला कसं का असं, त्याचं नाही चोकनाळ नसतं.
नाही नको बघू.
तुझ्याकडे नाही बघत. काय करत होती तू?
लागा पाठांतर करायचं शब्द इंग्लिशचं.
कशातलं?
नाही, पप्पाने लॅपटॉपचा
पप्पाने काय सांगितलंय तुला? पोलीस भरतीत व्हायचं असलं तर रोज व्यायाम करायचा.
नाही नाही, पप्पाने लॅपटॉपचा पासवर्ड बदललाय, ते जाऊन झोपली असेल. लॅपटॉप काय बघाय नाही ना.
अरे बघ किती तर अभ्यास करत बसलेली हो काटाचं पेनाची हो काय.
पण तुला पप्पाने काय सांगितलं होतं?
काय आता रक्तांबा या व्यायाम करते.
नाही पण काहीतरी सांगितलं होतं की तुला.
अरे मी सकाळचं रोज फोनला अलार्म लावून ठेवते पाच, तुम्ही पप्पा निवारातच फोन बघत बसते तर.
आणि ही अण्णाला तर काय काय सांगितलं होतं? अण्णाने तर आज आज त्याच्या तर डोक्याच्या वरनच गेलं, त्याने तर काय मनावच घेतलं नाही.
आणि बंद करते तर. ती ताण चालवायचं.
ते शाळेत ना आला तरी बी काय नाही.
अगं माझा त्या दिवशी गुडघा पडला, मरणाचा गुडघा दुखतोय. हो लागलंय पण. हो का?
काय झालं?
कस काय
काय माहिती.
म्हणून तुला इतकं जरून ती आल्यात वय पडला म्हणून?
नाही.
मग
काय?
फक्त नाक अशी फुटकुळी आली.
नाकन त्याचं गज भरलं या.
मग माझ्या नाकात.
गज थोडीच भरलं, एकच फुटको आली, ती कशी आली?
आणि हे होटन हे हो घेत वर आले तर.
हॉटेल कुठं काय झाले? कुठं हिथं नाही आला.
हा,
त्याला जर म्हणजेच माहिती नसून.
त्याला जरच कळला नाही अजून तर काय.
मला पण जर नाही आला, पण मी त्याला आलता. ती आजारी होती तेव्हा आठवत.
चला, आणि तुम्ही म्हणता हे काय चाललंय, तर हे आहे लसणाची पात. रानातून मस्तपैकी लसूण आणला होता, पण लसूण टाकला आत्याने त्या ह्याला काय म्हणतात,
लसणाची पात पण टाकते की.
लसणाची पात पण चांगली असते की, त्याला काय झालं?
मला आली सर्दी बर का, बोला येईना.
तुम्ही पौष्टिक खायला देत नाही आम्हाला. तुम्ही पौष्टिक खायला देत नाही आम्हाला
माझं तीच झालंय.
मग ही लसणाची पात काय आहे, तुला कशी खाय देऊ होय?
काय.
अगं ही बटाट्याला टाकायची म्हणून मी चिरती या.
तसं नाही म्हणत मी. आधी ते गव्हाचा चाळ असतो का नाही, तर ती
हम्म.
गव्हाचा चाळ काय बोलतीये तू ज्ञानेश्वरी?
सांगते त्यात का नाही तुम्ही ते सगळं कणकण जातात ना, त्यात ते सगळं पौष्टिक निघून जातं.
हा. लय शनी तू, गबस.
<laughs> कुठं शिकली तू?
तू काय लागली सांगाय आता त्या पप्पाच्या वर करते. दाद्या तू उठ, मिक्सरचं भांडी घे, उठ.
आम्हाला हिंदीच्या पुस्तकात. अरे मी ते कट करते ना.
तेवढ्या भांड्या.
हिथं काय चकुल्याचं?
हम्म, हम्म, हम्म.
काय म्हणतो?
हळू नीट व्यवस्थित दाखव, कॅमेराला हलवत जाऊ नको.
काय म्हणतो म्हणतेस?
हा.
मिक्सरचं भांड.
असो. काय मग अजून?
अजून काय नाही, चाललाय की निवांत स्वयंपाक. बापूचं काय,
बसन का ग त्याच्यावर आता?
मला थांबा.
बापूचं काय चाललंय, काय बसन का
ते धुवती.
काय माहिती आता.
प्लेन भांडण नाही करायचं प्लेन.
बापूंचा आराम चाललाय. अगं वाजवू नको, बापू काय इकडं आलंच म्हणून.
त्याच्यावर बी नाही बसणार पोरे, नाही बसणार त्याच्यावर.
मला मला करायचंय कट, हे राहू दे.
छान हो का, आमच्या रानातलीच कोथिंबीर आहे ताजी ताजी.
मी करते बरोबर.
इथं कढीपत्ता होता, कुठे गेला व?
हो. मी टाकला की.
मी करते.
तुम्ही सगळा टाकला होय.
मला कट करायचंय.
ज्ञानूचा कढीपत्ता दोन घेऊन ये.
मला कट करायचंय मग.
राहून दे आता, नको अंधारात टाकतो.
नाही, मला कट करायचंय बाबा.
हाय की तिथं लाईट? आणून की दोन तुरुंब्या. तू राहू दे, कट करायचं राहिलं सांगितलेलं काम कर पटापट.
नाही, मला कट करायचंय. मला तुम्ही बोलून कशाला घेतलं मग?
ती शेंगदाणा खायला कढीपत्ता घेऊन ये आधी, बटाटा घालू ती शिजायला. उरकू ती पटापटा, बापू येतील तवर जेवायला म्हणते ना, अजून झालं ना ह्यांचं चाललंय काय
हम्म.
परदेशीने.
भुका लागल्या असत्या ना.
खवाळत्यान परत बापू. हे सगळं साहित्य एकदा काढून घेतलं म्हणजे कसं असतं, बरं पडतं.
आणि थोडंच कर.
एकच तांब्या करणार नाही बापू, अण्णा आणि ती ती असलं खाल चकोल्या ती पण थोडंसं म्हणलं त्यांना बापूंना नाही आवडत असलं काय खायला. मग बापू लय वैतागतात आणि आम्हाला बडाबडा करतात.
धुला नाही पण.
हम्म.
धुवून दे की आकी आता.
शेंगदाणे दे मला.
काय पाहिजे तुला? शेंगदाणा होय. अण्णाला पाहिजे शेंगदाणा. बाकी अगं बाकी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी नुसती आमची येड्यागत करते.
बरं असून द्या.
अहो तिला लय चांगलं चांगलं म्हणलं की तो ती तशीच बस करते येड्यासारखी. मग
हम्म.
सॉरी.
आणि ती ड्रेस घातलाय कवाचा आणि ती बसा नाही तिला काय व्हाय नाही. अनुला दिदी घालायला ती.
फाटला.
नाही तिला ती बारीक होती.
तिसरीला चौथीतला ड्रेस आहे.
ह्यातला चमचा कुठे गेलाय काय जण.
बसतोय की.
तिने ठेवून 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 दमून गेली ना, आता घालाय काढलाय. जावा बसा ना तवा. मी तिला किती दिवसापासून म्हणत होती, ज्ञानू अगं बाई ते ड्रेस घालाय काढ,
आता ती मला बघ थोडा.
अगं ज्ञानू ते ड्रेस घालाय काढ, पण तिने ऐकलं तर खरं ना माझं.
मला अजून शर्ट आहे, एक क्रॉप टॉपच होतोय डायरेक्ट शर्ट.
एवढं टी शर्ट आणि ती नाही तर पण तिला बसा नाही तर तिची उंची जेवढी बाका बाका वाढली.
बसायला बसतोय फक्त का नाही, असं क्रॉप टॉपच झालाय.
हो की तुझा कसला क्रॉप टॉप काय दोन होता.
म्हणजे असं शॉर्ट
चालल्यात आपल्या गप्पा काय करता.
हा दाखव की कंबर. लय शाने क्रॉप टॉप झालाय.
इरबळ
नालायक.
इरबळ कुणाची कुणाला मिळणार. आत्यांची गेलती वरी श्रद्धाला. कुणाच होत आत्या? हा मग बापूंच्या सख्या चुलत्याचं होतं.
आमचा सक्का सासरा चुलत.
म्हणजे आम्ही नव्हतो गेलो. मग
होय, बापूला भाऊ म्हणजे ती अण्णांना भाऊ कोणाचा होय?
अगं अण्णांना 6 5 का किती अण्णा धरून 6 जण होत.
सहा जण आहेत अण्णांचं बा.
कोण कोण?
सक्क भाऊ भाऊ 6 जण.
कोण कोण सांग.
आता फक्त त्यातलं एक जणच राहिलेले.
फक्त हे आपलं नाना राहिले तर.
हा.
किरण नाना.
नाना हिथलं.
सगळे संपले.
बापूंचा सगळ्यात बारका चुलता.
बर बाय सगळ्यांना.
माणसं बोलत्या बाय, माणूस बोलत असले का बाय करायचं?
Bye bye, good night.
आता तुम्ही बोलतच नव्हता.
बोलतोय की आम्ही. अरे नका का बोला ना, पण आमचं काम तर चाललंय की.
माझा हात गेला.
सगळ्यांना शुभ संध्याकाळ आणि सगळ्यांना आणि Reshma Shinde चॅनलवर सगळ्यांचं स्वागत, मनपूर्वक आभार, खरंच मनापासून धन्यवाद, नमस्कार.
काय चकुल्या खाया, चकुल्या खाया. हम्म. का ग, का ग?
मग काय तर.
Good night, शुभरात्री आणि सगळ्यांना हॅपी
आणि सबस्क्राईब पण करा बरं का.
आणि त्यांनी आणि खरं सबस्क्राईबर नाही केलं तर चालेल, पण लाईक मात्र करत जा.
चॉकलेट डे.
आणि छान
करावं सगळेजण माझ्या रेशमाला कामात
होय
अख्ख्या महिन्यात सबस्क्रायबर फक्त 100 आणि 200च वाढतात. वाढा.
असू दे, तेवढंच बाद झालं मला.
कामात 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 तिचं चाललंय व प्रयत्न करा सगळे.